आवाज तास तास नमस्कार आपल्या सर्वांचं स्वागत आहे हातगाव हिमायतनगर मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आमदार बाबूराव कदम को कोळीकर यांनी कृषी मंत्री कोकाटी यांच्यासोबत घेतली बैठक मतदारसंघातील शेतकऱ्यांना पीक विमा व नैसर्गिक आपत्ती अनुदान देण्यात यावं यासाठी घेतली बैठक हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कृषी मंत्री यांच्या बैठकीमध्ये आमदार बाबुराव कदम ओहलीकर यांनी मतदारसंघातील शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न केले उपस्थित या या बैठकीत पीक विमा कंपनीने वर्षामध्ये हदगाव हिमायतनगर मतदारसंघात काही शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून पीक विमा काही शेतकऱ्यांना दिला व काही शेतकऱ्यांना दिला नाही व नैसर्गिक आपत्ती अनुदान सुद्धा देण्यात आले नाही पीक विमा व नैसर्गिक आपत्ती अनुदान तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावे विमा कंपनीचे तालुक्यात ऑफिस तात्काळ चालू करून चोवीस तास शेतकऱ्यांसाठी चालू ठेवण्यात यावे असे अनेक प्रश्न या कृषीमंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये आमदार बाबुराव कदम फोडकर यांनी प्रश्न उपस्थित केले व आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी व्हावी विमा कंपनीच्या विरोधात बैठकीमध्ये आक्रमक पवित्र घेतल्याचे हे पाहायला मिळाले तर पाहूया आमदार बाबुराव कदम बोलताना काय म्हणाले मी दाखवून देतो तुम्हाला प्रूफ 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 से टाकून दे नाही ब्रेन मेस्टिंग नाही असे किती उतरले मी काय ना असेल आणि काय ना आहे एकदा गटात एका गटाचं बोलायचं एका सर्वे नंबर मध्ये गटामधी एकच एकच त्यांच्याकडे कुठलाही मॅन पॉवर नाही बाजूच्या बाजूच्या तालुक्यातले मुलं बोलून तर त्याला 2500 रुपये देतात होतं निघून कुठलाच खगावला कुठं ऑफिस आहे मी पूर्व मी देतो कृषी अधिकारी पंचनामा केला कुठं ऑफिस आहे कृषी अधिकाऱ्याने तालुका स्तरी पीक कार्यालय बंद असल्या कधीच चालू नसतील म्हणजे तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांनी एवढ्या सहाय्या घेऊन पंचनामे केले कुठल्याच तालुक्याला घ्यायचं ऑफिस नाही फक्त नॉर्स साहेब काय म्हणणे ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आणि आपल्या कृषी विभागाच्या किंवा आपल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्याने पंचनामे करून त्यामध्ये का करून आणि त्यांनी मान्य केली नाही जर त्यांनी मान्य केली नाही तर त्यांच्यावर आपण इन्फोर्स सांगू शकतो तुम्हाला ही मान्य करायला आहे यादी ह्याच्यासाठी मग की यांचे टोटल केल्यावर समजते की एका एका शेतकऱ्याला ती तुम्हाला यादी जोपर्यंत ही यादी देत नाही तोपर्यंत साहेब आपल्याला परत बैठक लावायला ठीक आहे ना मला फक्त यादी पाहिजे यादी आल्या की तुम्हाला सांगतो या शेतकऱ्याला किती पैसे मिळाले आणि बाजूच्या शेतकऱ्याला किती मिळाले यादी तुम्ही जिल्हाधिकारी काय म्हणणं जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी बोलत बोला बोरा जिल्हाधिकारी बोलले सर नांदेड जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं त्यामध्ये तेवीस चोवीसच्या खाली मध्ये जवळजवळ जेव्हा पंचनामे केले होते वस्तुनिष्ठ ते आमच्या लक्षात आलं की एका सर्वे मध्ये एका तुकड्यामध्ये एकाच पिकाच्या बाबतीत एकाच वाहनाच्या बाबतीत एवढं व्हेरिएशन आहे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के व्हेरिएशन पण सापडलंय आणि एक लाख एक, एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख अर्ज आमच्या अधिकाऱ्यांनी केले होते की हे ध्येय आहे आणि त्यापैकी त्यांनी पडताळणी पण केली होती जवळजवळ एकशे एक, एक पॉईंट बहात्तर लाख अगदी पडताळणी केली होती आणि जिल्हाधिकाऱ्या सत्ता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा जिल्हास्तरीय समितीमध्ये दे यांना देय आहे असा आदेश दिला होता परंतु आता जर ते अपिलात आलेली आहे तर जो मुद्दा आमदार आमदारांमध्ये सांगितला तो नसताय सर की यामध्ये खूप वेरिएशन आणि आर्बिटरी त्यांचं कामे केलं ठीक आहे त्यामध्ये कोणाला आम्ही त्याला यामध्ये जिल्हाधिकारी मोदय आता आदेश अधिकार आहे आपण आपली करून निर्णय देऊन टाका ते निर्णय त्यांनी नाही इम्प्लिमेंट केला तर ते आयुक्ताकडे जातील आयुष्य परत आमच्याकडे देश तुम्ही निर्णय दिला काय नाय आपल्याला गेले कधी आयुक्त कोण साहेब ठीक मी ठीक आहे विभागी आले आयुक्त कोणत्या ठीक आहे मग आम्ही एक काम करतो एक काम करतो आमदार साहेब त्यांचं आयुक्तांगेच त्यांच्याशी सचिवालय काय तुम्हाला आपण साहेब एकच म्हणजे बोलणारी की हॅमच नॉन टेक्निकल लोक आहेत तर इकडच्या तालुक्यातले तिकडे पाठी होत होतं आणि ते लोक तुमचे ते पाचशे दोन पाचशे रुपये देऊन ते सर्व्हे करायचे कुठलीच त्यांना माहिती नाही आणि लोकांकडून एवढी पैशाची लूट करायली शिजन आली की ते तरी जायला फोटो पाण्यात ते घ्यायला आणि पर्टिक्युलर काही लोकांना पेमेंट टाकायची म्हणून बोलायलो मी आणि सरासरी दोन पाच हजार रुपये म्हणजे लाखो रुपये ते तुमचे लोक जमा करायचे आणि कुठली यांच्याकडे यंत्रणा नाही सर असे म्हणूनच म्हणाल सगळे शासनाचे पंचनामे गृह धरायचे म्हणजे या लोकांचं पंचनामे करायचं परत गरजच नाही ना ठीक केलं पंचनामे वेगळे नाही करू शकत पंचनामे यांना आपल्याला वाढून आवला तुम्ही त्यावेळेस ज्यावेळेस शासना आत्मवृष्ट म्हणून डिक्लेअर करायला शासनाचे प्रतिनिधी चालले त्यावेळेस आपला प्रतिनिधी पाठवायला पाहिजे तुमचं जो आज काय त्यांना काय करावा नाही ज्याचा प्रतिनिधी पाठवला नव्हे जै पाठवला साहेबांचे नमस्कार नमस्कार आता ह्या विम्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्र तक्रारी आहेत तुमच्या भागात थोडासा जास्त आहे तर ते तुमच्याकडे जे अपील केलं विमा कंपन्यांनी नांदेड नांदेडा तर त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा काय हो कळ कळ महाराष्ट्र